श्री स्वामी समर्थ सगळ्या माझ्या क्यूट मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, जयश्री कलेक्शन हे दुकान सगळ्यांना माहीतच असेल, नसेल माहीत तर याच्या अगोदर मी आहे ना एक छान असा व्हिडिओ बनवलेला आहे त्याचा. तिथं ना खूप सुंदर असे ना दागिने मिळतात, म्हणजे इमिटेशन ज्वेलरीचे दागिने मिळतात, खूपच सुंदर. म्हणजे हळदी कुंकासाठी आहे ना तिथं इतके युनिक डिझाईन आलेले आहेत ना दागिन्यांचे. तसेच दागिन्यांबरोबर आहे ना आपण हळदी कुंकूसाठी ना जे हळदी कुंकू भरण्यासाठी जे करंडा वापरतो ना, तर वेगवेगळे असे करंडे आहेत ना, त्याच्या डिझाईन तुम्हाला तिथे युनिक अशा बघायला मिळतील. तर नक्की तुम्ही तिथे व्हिजिट द्या. आणि हा पेड प्रमोशन तर व्हिडिओ बिलकुल नाही आहे, कारण मला असं वाटतं की मला फार असं वेगवेगळं युनिक आहे ना बघायला आवडतं, घ्यायला आवडतं आणि ते तुम्हाला पण मिळावं ना, त्याच्यासाठी हा खास व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि ॲड्रेस माहीत नसेल ना तर तुम्हाला सांगते, दादरला तुम्ही वेस्ट साईडला उतरला ना स्टेशनला की आहे ना डिसिल्वा रोड आहे ना, त्या रोडवरच यांच्या जवळजवळ 2 ते 3 शाखा आहेत आत्ता, तिथे तुम्हाला मिळून जातील.